जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. शक्तीपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे. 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 जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. मुख्यमंत्री हाय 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 हाय. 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 हजारो एकर बागायत जमिनी उद्ध्वस्त करणारा शक्तीपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे. झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. हजारो एकर बागायत जमिनी उद्ध्वस्त करणारा शक्तीपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे. हजारो एकर बागायत जमिनी उद्ध्वस्त करणारा शक्तीपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे. हजारो एकर बागायत जमिनी उद्ध्वस्त करणारा शक्तीपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे. हजारो शेतकऱ्यांना भूमिहीन करणारा शक्तीपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे. जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. शेतकरी एकजुटीचा शेतकरी एकजुटीचा इन्कलाब जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद. इन्कलाब जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद. इन्कलाब जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद. कुणीही इथं शक्तीपीठ महामार्गासाठी कसल्याही पद्धतीचं काम कोणत्याही अधिकाऱ्यांना कसल्याही पद्धतीत करू द्यायचं नाही, अशा पद्धतीचा सगळेजण निर्धार करूया. कुणीही स्टेटमेंट द्यायचं नाही, कुणी उडू द्यायचं नाही, कुणी कुणाच्या वावरात उभं राहायचं नाही. कोणतंही काम शक्तीपीठ महामार्गासाठी अजिबात होणार नाही. ह्याच्यासाठी काहीही आपल्यावर कारवाई झाली तर ती आपण करायला सोसायला तयार आहे. भावानं सोसायला तयार आहे का? जेल भोगायला तयार आहे का? गोळ्या खायला तयार आहे का? आम्ही मरायला तयार आहे. काय करायचं ती करा. शक्तीपीठ महामार्गाला एक इंच जमीन आम्ही देणार नाही. कोणतंही काम शक्तीपीठ महामार्गासाठी होऊन देणार आहे. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
कळकळीची रिक्वेस्ट आहे शेतकऱ्यांची, मशीन लावू नका.
कोणतंच काम करायचं नाही शक्तीपीठ महामार्गासाठी. आमची विनंती आहे, विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, करा.
नाही, आम्हाला जेलमध्ये टाका आणि करा.
आमचे
आम्हाला जेलमध्ये टाका.
पाया पडू साहेब, पाया पडतो. फक्त ह्यो शक्तीपीठ महामार्ग रद्द करा साहेब.
साहेब, प्रचंड प्रचंड वाईट अवस्था आहे.
शक्तीपीठ.